सर्व ग्रामपंचायतचे मेंबर, या ठिकाणी आजूबाजूच्या बऱ्याचशा गावातील पदाधिकारी उपस्थित आहेत. व्यासपीठावरील सर्व प्रतिष्ठित मंडळी, सगळ्या लाडक्या बहिणी आणि मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून डुकरी पिंपरीमध्ये विकास कामांचं लोकार्पण करण्याचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा होता. मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी पण एकदा आपण कार्यक्रम घेतला. त्याच्यानंतर कालही आपण ठरवलं, पण काल अचानक दुसरं काही काम आल्यामुळं आपल्याला हा काल येता आला नाही, त्याच्यामुळं आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम सर्व गावकऱ्यांनी मिळून आयोजित केला आहे. आणि नुसतं एकच विकास काम नाही, तर जवळपास सहा विकास कामांचं लोकार्पण आपण या ठिकाणी करत आहोत. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं ही जी ग्रामपंचायत आहे ही अतिशय जागरूक अशा प्रकारची ग्रामपंचायत आहे. केंद्र शास शासनाचे असो किंवा राज्य शासनाचे असो, सर्व योजनांचा लाभ कसा घ्यायचा आणि या सर्व योजना लोकांपर्यंत कशा पोहोचवायच्या याचा आपण त्यांच्यापासून बोध घ्यायला पाहिजे. आता त्यांनी वृक्ष लागवडचा एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. मला येतानाच बाळूने दाखवलं की गावाच्या दोन्ही बाजूला नारळाची फार मोठी मोठी झाडं त्यांनी लावली, गावातही बरीचशी झाडं लावली. वृक्ष लागवडीमध्ये आपण सुरुवातीला मोठ्या उत्साहाने झाडं लावतो, परंतु नंतर ती झाडं आपण टिकवत नाही. तर आता सगळ्या गावकऱ्यांनी आपल्या ही जबाबदारी घ्यावी लागेल की ही जी झाडं ज्या उत्साहाने आपण लावली त्याच उत्साहाने ही झाडं आपल्याला जगवण्याची जबाबदारी पण आपल्याला घ्यावी लागणार आहे आणि ते तुम्ही सगळे मिळून पार पाडाल अशी मला निश्चितपणे आशा वाटते. दुसरं, जलजीवन मिशनचं काम पूर्ण झालं आणि या जलजीवन मिशनच्या कामाचंही लोका लोकार्पण आपण पूर्ण केलं. लोकार्पण आपण आज या ठिकाणी केलं. माझी अशी आशा आहे की जलजीवनचं काम चांगल्या पद्धतीने झालं असावं. जे काही थोडंफार काम अपूर्ण आहे ते काम आपण लवकर पूर्ण करून घ्यावं. घंटागाडी व डस्टबिनचं वाटप आपण आत्ताच काही महिलांना केले. स्वच्छ भारत या मिशनच्या अंतर्गत आपण घंटागाडी आणि डस्टबिनचं वाटप करतो. सर्व महिला मंडळांना विनंती आहे की आपण फक्त प्रातिनिधिक स्वरूपात एक चार पाचच डस्टबिन वाटप केल्या, बाकीचा हा कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्या महिला मंडळांनी हे डस्टबिन आपण घेऊन जावेत आणि या डस्टबिनचा वापर आपण करावा. आपल्या घरातला जो कचरा आहे तो रस्त्यावर न टाकता मुंबई पुण्याला ज्या पद्धतीनं डस्टबिनमध्ये कचरा टाकतात त्या कचरा डब्यात हा कचरा टाकावा. संध्याकाळी आणि सकाळी घंटागाडी येईल, संध्याकाळी सकाळी सकाळी आणि संध्याकाळी येईल. ती घंटागाडी आल्यानंतर हा कचरा आपण त्या गाडीमध्ये टाकून आपलं गाव कशा पद्धतीनं आपल्याला जास्तीत जास्त स्वच्छ ठेवता येईल याचा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावा. सार्वजनिक शौचालयाचं आपण लोकार्पण केलं. शौचालय तर बांधलेलं चांगलं दिसतं, पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की शौचालय आपण बांधतो पण पुढं त्याचं योग्य पद्धतीनं मेंटेनन्स आपण करत नाही, त्याच्यामुळं मग ते चोकअप होणं आणि मग ते केल्यापेक्षा न केलेलं बरं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. तरी ग्रामपंचायतची ही जबाबदारी की त्यांनी शौचालय ज्या पद्धतीनं बांधलं त्याच पद्धतीनं त्यांचं मेंटेनन्स पण पुढील काळामध्ये आपल्याला योग्य रीतीनं करावं लागणार आहे. पाणी फिल्टरचं पण आपण उद्घाटन केलं. गावाला शुद्ध पाणी कमी पैशात मिळेल. बऱ्याच गावामध्ये फिल्टरचं काम करून कमी पैशामध्ये शुद्ध पाणी आपल्याला मिळेल याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळं हाही अतिशय चांगल्या अशा प्रकारचा उपक्रम आपण या ठिकाणी राबवला. आणि नवीन हातपंप याचंही लोकार्पण आपण केलं. गावामध्ये एक नवीन हातपंप झाला, त्याचंही लोकार्पण आपण केलं. ग्रामपंचायतीने ही वेगवेगळ्या विभागाची जी वेगवेगळी कामं केलेली आहेत त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो. आता ग्रामपंचायतच्या निवडणुकाही लवकरच येत आहेत. दोन तीन महिने आहेत ना, अजून दोन वर्ष आहेत. दोन वर्षांनी ग्रामपंचायतच्या निवडणूक येतील. या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा या ग्रामपंचायतीने अशाच पद्धतीचं काम करत राहावं आणि ज्या सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांची सर्व माहिती घेऊन त्या सगळ्या योजना आपल्या गावापर्यंत आणि शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आता तुमच्या गावामधली आपण आभार दौऱ्याच्या वेळेला जी जी कामं तुम्ही सांगितली होती ती पाच कामं आपण लवकरच आपण मार्गी लावणार आहोत. आत्ताच बाळूनी मला सांगितलं की आमच्या गावामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम हे पाटीपासून ते गावापर्यंतचा रस्ता हे आहे. हे काम आपण एक किलोमीटरचं काम आहे, हे काम आपण लवकरच मार्ग मार्गी लावू असा मी तुम्हाला शब्द देतो. पुन्हा एकदा सर्व ग्रामपंचायतला आणि सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.